नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते पोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या गाडी महाराष्ट्राचा खर तर संदीप देशपांडे बऱ्यापैकी माझ्या भाषणातले मुद्दे बोलून गेले पण तरी सुद्धा बरंच काय बाकी आहे दोन अडीच महिन्यापासून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने मुंबई ठाणे कल्याण डोंबिवली या भागात आम्ही बी एल ए नेमणुकांच्या तयारीला लागलो ला आणि आज जवळजवळ मुंबईमध्ये दहा ते बारा हजार बी एल ए ठाण्यामध्ये चार साडेचार हजार बी एल ए आपली नेमणूक झालेली आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजार बीएलएन ची फौज आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये तयार आहे बी बीएलए बीएलए ए महत्व काय असतं ते तुम्हाला सांगतो विधानसभेला सा आम्ही बीएलएन वर काम करत होतो म्हणजे प्रत्येक मतदार यादीमध्ये आमचा प्रत्येक माणूस एक एक माणूस नेमला होता आणि त्याच्या हाताखाली चार लोकांची टीम घरोघरी जायची आणि त्या दरम्यान ठाण्यातील गावदेवी मैदान म्हणून एक एरिया आहे तिथे आमचा शाखाध्यक्ष आहे रोशन वाडकर त्याची बायको आहे ती काय नाव तिचं दर्शना वाडकर ती एका मतदार यादीवर काम करत होती आणि ती यादीवर काम करता करता एका घरी गेली आणि त्या घरी गेल्याच्या नंतर त्या घरातल्या लोकांनी थोडंसं तिच्याशी उद्धट वागण्याचा प्रयत्न केला आणि तिला सांगायला सांगितलं आम्ही तुमच्या शाखेत दोन वेळा आलो तुमच्याकडनं आमचं काम झालं नाही आता काय मतं मागायला आहे अशा अनेक गोष्टी ती बोलायला लागली दर्शनाला ते थोडंसं वाईट वाटलं दर्शनाखाली आले आणि मला सांगितलं मला फोन केला दादा असं असं झालंय मी दर्शन तू जिथे आहेस तिथे थांब मी आलो पंधरा मिनिटात पोचलो मी पंधरा मिनिटात तिथे गेलो दर्शनाने बेल वाजवला मला त्याने बघितल्याच्यानंतर थोडेसे घाबरले मी ताई बोल त्यांना म्हटलं दाई मी येऊ का दोन मिनिटं आतमध्ये मला बोलायचं आहे तुमच्याशी मी आतमध्ये गेलो बोल ताई काय झालंय काय गाईड समज झालाय तर ते म्हणाले की माझ्या मिस्टरांना कॅन्सर आहे आणि मी दोन वेळा तुमच्या शाखेत गेलो तुमची भेट झाली नाही परंतु तुमच्या इथे जो मुलगा होता शाखेतला त्यांना मी दोन वेळा सांगितलं मला दादाला फोन लावून द्या त्यांनी फोन लावून दिला नाही आणि म्हणून आम्ही नाराज आहोत मग मी थोडा वेळ त्यांच्याबरोबर बसलो गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग ते थोडेसे माझी बोलायला लागले आणि नंतर मी म्हटलं ताई ठीक आहे त्यावेळेला राहून गेलं आता काय अडचण आहे तर ते म्हणाले आता दोन दिवसांनी माझ्या मिस्टरांचा केमो आहे तर मी म्हटलं किती सांगितले त्यांनी सांगितले एवढे एवढे पैसे दिलेत मी लगेच ज्युपिटर हॉस्पिटलला फोन केला उमेश नावाचा ऍडमिन हेड आहे त्याला उमेश असा आहे काय करता येईल तो बोला दादा याच्या पुढचे त्यांचे सगळे केमो आपण पन्नास टक्के पैसे माफ करून मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी त्यांचा केमो झाला ते पुन्हा शाखेत आले अर्धा तास बसले मला भेटले आणि धन्यवाद बोलून गेले हे जे काम आहे ना हे जे काम जे पक्षापासून किंवा आमच्या आपल्या पदाधिकाऱ्यांपासून नाराज झालेली लोक छोट्या छोट्या कारण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं सरळ काम हे बी एल च्या होऊ शकतो मी तुम्हाला खात्रीने सांगतो की त्या निवडणुकीला देखील ज्या लोकांनी मला मतदान केलं होतं आणि येणाऱ्या पुढच्या सर्व निवडणुकीला तो कुटुंब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोबत राहील ही ताकद बी एल एची आहे त्यामुळे बी एल ए अतिशय सक्षम मजबूत असणं खूप गरजेचं आहे या काय मागच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या राजसाहेब बोलतात खरं आहे कारण दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस आपण लोकांनी जे काही काम केलं होतं ना कोविडच्या काळात केलेलं काम आणि सगळ्या गोष्टी या सगळ्या कामानंतर आपल्याला पडलेली मतं ही काय लोक लोकांनी लोका दिलेली मतं नाही आहेत ही मतदार यादी आणि ईव्हीएमच्या घोटाळ्यातलं झालेली मतदान दा, मत मतदान आहे त्याच्यामुळे यावेळेला तुम्ही माझ्या ठाण्यातल्या सगळ्या बी सांगितलेलं आहे की या वेळेला मतदान केंद्रात आम्ही पूर्ण तयारीने उतरणार आहोत आम्ही एक हजार मतदारांची यादी आहे आठशे ते एक हजार आत्ता ज्या काही याद्या चालल्यात त्या जवळजवळ प्रत्येक यादीमध्ये दोनशे अडीचशे लोक भेटतच नाही आहेत की हे कोण आहेत त्यांचा पत्ता काय अशा अनेक तुट्या आहेत सो या वेळेला आम्ही त्या याद्यांवर उत्तम काम करतोय जे माणसं भेटत नाहीत त्यांना लाल पेनानी टीक मारायला घेतलेली आहे आणि त्याच याद्या बी एल हातात मतदान केंद्रात जाणार आहे ज्या वेळेला त्या याद्या मतदान केंद्रात जातील आणि ज्या नावावर लाल टीक आहे तो जर माणूस मतदान केंद्रात आला तर मी माझ्या लोकांना सांगून ठेवलाय बाहेर मेसेज पाठवा की गोंद्या आला रे आला की आम्ही घुसलो आणि तो येताना पायावर येईल पण जाताना पायावर जाणार नाही याची खात्री मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणखी एक सगळ्यांना सांगतो मुंबईचे बियेला असो ठाण्याचे बियाला असो सगळ्या बियाले सांगतो जो सगळ्यात जास्त बोगस मतदान पकडून देईल ना त्याचा नागरिक सत्कार आम्ही ठाण्यामध्ये काढणार चला बघू या वेळेला कसं बोगस मतदान होत मी तुम्हाला सगळ्यांना विनंती सांगतो तुम्ही सन्माननीय राजसाहेबांच्या आता डोळे आहात कान आहात नाक आहात त्यामुळे यादीवर काम करताना नीट काम करा बोगस मतदार या वेळेला पकडायचेच आहेत या दृष्टीने तुम्ही सगळे काम कराल अशी अपेक्षा करतो आणि तूर्तस थांबतो जय हिंद प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका